विद्यापीठाचा रोल मॉडेल युनिव्हर्सिटी म्हणून देशभर लौकिक व्हावा अशा सदिच्छा डॉक्टर विजय फुलारी यांनी व्यक्त केल्या.
संपूर्ण देशात केवळ एका जिल्ह्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची स्थापना झाली. गेल्या वीस वर्षात या विद्यापीठानं चांगली भरारी घेतली आहे. आता येथील भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून नवनवीन कोर्सेस सुरू करून एक रोल मॉडेल युनिव्हर्सिटी म्हणून देशभरात या विद्यापीठाचा नावलौकिक व्हावा अशा सदिच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर विजय फुलारी यांनी दिल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा विसावा वर्धापन दिन गुरुवारी विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. सकाळी आठ वाजता कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे कुलगुरू प्राध्यापक विजय फुलारी हे उपस्थित होते. यावेळी विद्यापीठाचा मानाचा आणि प्रतिष्ठेचा जीवनगौरव पुरस्कार उद्योजक राम रेड्डी यांना प्रदान करून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांनी कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक केलं. कुलसचिव योगिनी घारे यांनी विद्यापीठाच्या प्रगतीचा आढावा घेतला. प्रभारी वित्त व लेखा अधिकारी प्राध्यापक विकास घुटे यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला. सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी जीवनगौरव पुरस्कार मानपत्राचं वाचन केलं. दरम्यान राम रेड्डी यांनी आपल्या मनोगतात शिक्षण तज्ज्ञांनी निवड करून दिलेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार हा माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. ज्ञानाच्या सरस्वतीकडून हा पुरस्कार प्राप्त झाल्यानं जीवन कृतार्थ झालंय अशी भावना व्यक्त केली.